अमरावतीमधील जैन समाजाच्या साजरा होणाऱ्या पर्युषण पर्वाविषयी आपण बोलणार आहोत. या पर्वादरम्यान अहिंसेच्या मार्गावर चालणारे जैन समाजाने एक विशेष विनंती केली आहे, जी संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनली आहे. वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या पर्युषण पर्वासाठी जैन समुदायाने शहराच्या आयुक्तांना एक निवेदनपत्र सादर केले आहे. त्यांची विनंती काय आहे आणि प्रशासनाने त्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे, बघूया आपण. अमरावतीमध्ये जैन धर्माचे पावन पर्व पर्युषण वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरे केले जाईल. हा आठ दिवसांचा पर्व धर्म, तप आणि संयमासाठी समर्पित असतो. या विशेष प्रसंगी अमरावतीमधील समस्त जैन श्वेतांबर समुदायाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. समुदायाने अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा यांना एक निवेदनपत्र सादर केले. या पत्रात वीस ते सत्तावीस ऑगस्ट या कालावधीत शहरात मांसाहाराची विक्री पूर्णपणे बंद ठेवण्याची आणि सर्व कत्तलखाने बंद ठेवण्याची विनंती केली आहे. जैन समाजाने या संदर्भात आधीच जारी केलेल्या सरकारी आदेशांचे काटेकोरपणे पालन करण्याची मागणीही केली आहे. हे निवेदन श्री ओसवाल संघ, श्री ओसवाल नवयुग संघ, श्री जैन श्वेतांबर मित्र मंडळ, श्री दादावाडी संस्था, श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ, श्री अंबापेठ स्थानकवासी संघ, श्री जैन श्वेतांबर बडा मंदिर यांसारख्या अनेक संस्थांच्या लेटरहेडवर लिखित स्वरूपात सादर करण्यात आले. सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी या निवेदन पत्रावर स्वाक्षऱ्या केल्यात आणि त्यांची एक प्रत आयुक्तांना सादर केली. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी हे निवेदन स्वीकारून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या उपक्रमाचे आयोजन ओसवाल नवयुग संघ यांनी केले होते, ज्याचे अध्यक्ष रोहित जैन आणि प्रकल्प संचालक पियुष गुणवंत राज कोठारी यांनी सर्व संस्थांना एकत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हे निवेदन सादर करताना विविध जैन संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनपा आयुक्त को जैन समाज की तरफ से निवेदन दिया है कि जैसे हमारा पर्व आ रहा है पर्युषण का, उस उपलक्ष्य में स्लॉटर हाउस को दो दिन बंद करने का हमने निवेदन दिया है। और उच्च न्यायालय बॉम्बे हाईकोर्ट का और महाराष्ट्र गवर्नमेंट का जी आर बी है, पंद्रह दिन साल में बंद रखते हैं, उसमें गणपति का दिन भी है। हम मैडम को बोले कि एक एक्स्ट्रा है जो चौदह दिन बचे, उसमें जो एक्स्ट्रा एक जो दिन है वो जिस दिन पर्युषण हमारा पर्व लगा है, अहिंसा परमो धर्म है, उस दिन स्लॉटर हाउस बंद करे, ऐसा निवेदन दिया। और मैडम ने भी वो निवेदन को एक्सेप्ट किया है और लॉ ऑफिसर से अपना वो मांगा है, राय राय मांगी हुई है। उससे उच्च न्यायालय के हमने जो जजमेंट कॉपी है वो मैडम को सौंपा है और मैडम ने आश्वासन दिया है कि इस पर वो कार्रवाई भी करेंगे और इम्प्लीमेंट भी करेंगे। ऐसा सब निवेदन आज पूरे श्वेतांबर जैन समाज, जिसमें गुजराती समाज भी आता है और श्वेतांबर जैन ओसवाल समाज भी आता है, सबने मिलकर निवेदन दिया आज.
अमरावतीचा जैन समाज आपल्या पर्युषण पर्वाला अहिंसेच्या तत्वांसह साजरा करण्यासाठी कटिबद्ध आहेत. आता महानगरपालिका आयुक्तांच्या आश्वासनानंतर प्रशासन या दिशेने काय पावले उचलते आहे? संपूर्ण शहरात मांसाहार विक्रीवर बंदी लागू शकेल का?